काय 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 म्हणते डायपर बद्दल?
ते तसंच आहे तेव्हाला आता घाल. डायपर संपले, डायपर ऑर्डर करायचे.
हो करतो.
Good morning, welcome to new blog.
थोडीशी प्रॅक्टिस होते, तयार होईल थोड्या दिवसात.
काय मी काय ब्लॉग काढणार आहे काय?
Yes.
Shut up.
Good morning Sonu, Sonu good morning. Sonu उठल्या उठल्या टी व्ही बघत बसले. काय बघू? चल बाय बाय. मी जाणार आहे दुपारी. हा आता मम्माला येऊ दे, मम्माला येऊ दे पहिलं बेटा. मम्माला आवाज दे. अरे वा, ब्लँकेट दिली रे मम्माने. नाही बघितलं बेटा, मम्मा चाललं. चला आपल्याला आजीकडे जायचं आहे. आताच जस्ट फ्रेंड्स एक पूजाचं पार्सल रिसीव्ह झालं. आता ते संध्याकाळी आल्यावरती याला अनबॉक्स करेल आणि मग बघू ह्याच्या आतमध्ये काय. तुला उघडायचं मम्माचं पार्सल? उघडायचं नाही उघडायचं ना? होशाल बेटा, होशाल बेटा. वा, भाव्याची चेअर बघा फ्रेंड. देऊया फ्रेंड्सला तरी चेअर देऊया आपण फ्रेंड्सला. का बेटा नको. वाजत आहेत फ्रेंड्स सव्वा तीन दुपारचे आणि आता आपण चाललो आहोत मम्मीकडे. का तर हा जो फोन आहे माझ्या हातातला हा आहे मम्मीचा. मम्मी लास्ट टाइम जेव्हा आली होती I think फ्रायडेला, तेव्हा मम्मी फोन घरीच ठेवून गेली होती विसरून. आजीचा फोन आहे बेटा, आजीचा फोन आहे. तू त्यांनी ब्लॉक काढ, त्यांनी ब्लॉक काढ. तर आपण आता चाललो रिटर्न मम्मीला फोन द्यायला, कारण की मम्मी तेव्हापासून विदाऊट फोन आहे आणि मम्मी तेव्हापासून रिटर्न विदाऊट फोन आहे ते. आता मग आपण आता विचार केलेला सकाळी जाऊ, बट अकरा बारा भाव्याचा झोपायचा वेळ. भाव्या झोपून होती, मगाशी उठली, आंघोळ घातली, खाणं पिणं झालं. एवढंच की आपलं पा टाकीतलं पाणी गेलं संपून. तर इथं जे आपण कॅन्स भरून ठेवतो त्यांनी आंघोळ वगैरे झाली आपली. आता आपण निघू मम्मीकडे. हाय हाय फ्रेंड्स, चाललो होतो आपण उबरने, कारण की बसने आता गेलो की मग चार सव्वा चार परत ऊन आहे, परत ते ऊन ह्या खिडकीतून येतं कधी ह्या खिडकीतून. गपचूप ऑटोने जाऊ. मम्मीचा फोन तर आपण पहिला ठेवून घेऊ बॅगमध्ये. आपल्याला उबरचा कॉल येऊन गेलाय की ते बिल्डिंगच्या बाहेरच उभे आहेत गेटजवळ, तर आपल्याला पटपट आता पोहोचायला हवं. आपण चाललो आता ऑटोकडे. त्यांनी चुकून ऑटो थोडीशी पुढे उभी केली वाटतं. खूप ऊन लागतंय. चल चल चला चला चल. Six three two eight. Just आपण इथं पूजाला फोन करून घेऊ फ्रेंड्स, आणि पूजाला कळवू की आपण निघालोय करून. हॅलो पूजा. हा निघालोय आम्ही. काय? हा ठीक आहे, चावी आहे ना तुझ्याकडे? ओके ठीक आहे ठीक आहे, चल बाय. पूजाला करून टाकलं इन्फॉर्म, त्यासोबतच मम्मीला पण इन्फॉर्म करू. मी तर मम्मीचा फोन माझ्याकडेच आहे, सॉरी माझ्या लक्षातच नाही सिरियसली. माझ्या बहिणीच्या फोनवर फोन करावा लागेल आता.
बोल बेटा.
हा मम्मी मी येतोय हा फोन द्यायला, तू घरीच आहे ना?
हो बेटा,
हा ठीक आहे मी येतोय.
भाव्याला घेऊन येतो की.
भाव्या दोघंच आहे.
बरं ठीक आहे.
भाव्या पण येते बघ, ती काय विचारते.
अरे बेटा, काय चालते?
काय नाही, ती फोन मागते. चल मम्मी येतो आम्ही, रिक्षात आहे. हा बाय बाय. मम्मीला पण इन्फॉर्म करून टाकलंय. बघू आता ऊन इथं रिक्षामध्ये बसल्या बसल्या गरम व्हायला लागलं तर बसमध्ये काय हालत झाली असती. तुला काय झोप आली का काय? काय दिसतंय हसायला बाहेर? हा, काय आहे तिकडे? हा, काय पाठी? हा, काय पुढे? काहीच नाही. ऍक्टिंग करतात, ऍक्टिंग करतात, ऍक्टिंग करते, ऍक्टिंग करते. चाव पटेल, चाव चाव. ऍक्टिंग करते मेरे सामने, मेरे सामने ऍक्टिंग करते तेरी तो. रिक्षाच्याच पार्टी हॉल्ट गेली फ्रेंड्स. आपण थांबवलो थोड्या वेळाने, जर आपण ताक घ्यायला आलोय. ऊन पडलंय तर मम्मीकडे जाता आता रस्त्यातच लागतं इथे ताकचं दुकान, तर म्हणजे स्टार ताक पार्सल घेतो. जमलंच नंतरला तर येऊ खाली, नारळ पाणी पण घेऊ.
या गलात या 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 या. Welcome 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 to Bombay. पप्पाली माझी पप्पाली दे, माझी सोनू आली ना. सोनली कशी काय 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 बेटा?
मग तू काय केलं? मी दुसरा फोन वापरला, दुसरा फोन वापरला.
नो सॉरी बेटा, एवढं काय नाही, नो एक्सक्यूज. फोन बद्दल काय, फोन विषयी काय हे नाही एवढं.
मला वाटलं तर तू काय केलं असेल
नाही नाही सॉरी, असू दे, काय होत नाही.
म्हणून आलो पटपट. आणि दुपारी झोपलेली म्हणून नंतर लवकर आलो असतो. मम्मी इंग्लिशमध्ये बोलते भाव्याशी, daughter sorry grand daughter.
माय माय sweet girl, हा माय स्वीट गर्ल Bhavya. I am speaking to Bhavya, my sweet Bhavya, I love Bhavya. कुठे गेलेली तू? कुठे गेलेली पुण्याला? I miss me miss हा मिसिंग टू भाव्या. हा पुण्याला गेलेली भाव्या.
आजी काय बोलते?
हा I love Bhavya, sweet Bhavya, गोड भाव्या.
अय्या फ्रेंड्स, आता संध्याकाळ व्हायला थोडीच वेळ बाकी आहे.
बोल.
आता साडेपाच होतात आहे. मी म्हटलं होतं मम्मीला की मला निघायचं पटपट. तिने आलू वड्या बनवायला घेतल्या. मम्मी मी काय बोलतो, राहू दे का आतासाठी,
नाही बेटा सॉरी, तू जेवल्याशिवाय जाणार नाही आणि मी काय तुला जाऊ देणार नाही.
पण मला निघायचं मम्मी, <laughs> पाणी भरायचंय.
मी मी हे बघ, मी डाळ सॉरी नाही, हे बघ तुझ्यासाठी गरम डाळ वरण बनवलंय, डाळ भात बनवले, चवळीची भाजी बनवली बेटा, बटाट्याची भाजी बनवली.
पाण्याचं सोड, ते ट्रॅफिक होतंय संध्याकाळी. नको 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 नको,
फक्त मला दोन वड्या तळू दे तुझ्यासाठी. हा हे शेलो फ्राय करते आणि मग बारीक बारीक करून पुन्हा फ्राय करते. हा बाकी मला काय माहिती नाही.
गाईचं नाही मम्मी. आता आता मग संध्याकाळी तर सहा साडेसहा होत आले की तुला माहिती आहे ट्रॅफिक किती होतं ते.
नाही सॉरी सॉरी, असू दे बाळा. भाव्याला आता भरवते मी, डाळ भात तिच्यासाठी बनवलाय मी.
गेम ठेवला साईडला फ्रेंड्स. आणि मी आता पहिला तर जेवून घेतो. जेवणात आहे बटाट्याची भाजी, पापड, भाजी दुसरी, आळूवडी, चपाती आणि डाळ भात. तर आपण पटपट संपू तोपर्यंत भाव्या पण मम्मीसोबत डाळ भात डाळ डाळ भात नको बोलली ती, म्हणून ती दूध पिते.
दूध पिते आणि बोलते दूध पाहिजे.
लगातार आजचा पण दिवस जे मी ग्रॅनीचा गेम हारलो. एक कमेंट पण आली होती एका ब्रोची की कोणता गेम आहे दादा प्लीज सांग. तो ग्रॅनीचा गेम आहे. ते तीन का चार पार्ट आले आतापर्यंत, बट आपण अजून फर्स्टमध्येच फसलोय. नुकतंच खेळायला चालू केलं बट पार नाही होत आहे.
गेम.
तुला बोलायचं आहे?
साडी आणि लाली लाल लाल, पाऊस पडेल काय, शाळेभोवती तळे सासून.
निघतोच आपण थोड्या वेळात फ्रेंड्स. तोपर्यंत जस्ट निघायच्या अगोदर कॉफी दिली मम्मीने, ते पटपट पिऊन टाकतो आणि थोडा टाइम मग स्पेंड करून आपण निघू पटपट घरी. पेटी पण वाजवायची तुला. बघू काय करायचंय तुला?
आणि
ते वाजवायचंय की गाणं बोलायचंय? माईक दे, माईक दे. गाणं बोलायचं की पेटी वाजवायचं बेटा? दारी तोरण नवे, शाचे दिवे, पाखराचे थवे, सर कुणाला नाय त्याची सूट बूट टाय. काय
हॅलो.
चावी कुठं राहिली?
ब्राऊन कलरच्या बॅगेत.
काल पुण्याला नेलेली ती.
ती वाली आणि दुसरी वाली आहे ती ग्रीन कलरच्या बॅगेत राहिली. ही ब्लॅक कलरची बॅग घेऊन आली मी.
मी निघेल आता चाळीस पन्नास मिनिटात पोहोचेल आता. ट्रॅफिक पण आहे तुला माहिती आहे.
हा.
नाही निघतोय आता, चल. ते बघू ते मला
नको.
ते तिला दिले आता ती तीच ठेवेल. राईड आपली होती बुक फ्रेंड्स आणि आपण खालती जस्ट रोडवरती जाणारच होतो. तितक्यात म्हटलं मी आता पूजाला काय गडबडीत आता चावी द्यायला जातोय. इथे येताना पण मम्मीला फोन द्यायला आलेलो आणि फोन द्यायला फोन द्यायला आलो खरं, बट फोन दिला आपण आजीला? नाही दिला ना. मग आता तसंच चाललो होतो रिटर्न.
ओ सॉरी सॉरी बेटा, ज्याच्यासाठी आले.
अशी खालती गेल्यावरती म्हटलं की फोन दिला का मी एकदा आलो तरी, आता परत चला चल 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 टाटा.
अच्छा अच्छा, thank you बाप्पा.
फायनली फोन देऊन टाकलाय. एक टास्क कंप्लीट. आता दुसरा टास्क दोन आत्ता नुकताच क्रिएट झालाय, तो आहे घरी पटकन पोचायचा, कारण की पूजा तोपर्यंत बाहेरच थांबणार आहे, कारण की तिच्याकडे चावी नाही. कोणतीच गोष्ट आपले टास्क असल्याशिवाय कंप्लीट होत नाही. काही ना काहीतरी चॅलेंजेसमध्ये येतच राहतात and you are always set to complete those task. बोल सिटी मार. ऑटोला बोलवलं का? सिटी मार.
मार मार सिटी मार. अरे वा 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 वा, खूप छान सिटी मारली फ्रेंड्स. सगळे ऑटो थांबल्या आणि ते ओरडायला लागलेत ऑटोवाले. ऑटो आली आपली फ्रेंड्स, एक राईड कॅन्सल करून दुसरी वाली होती ती आली. साडेआठच्या अगोदर तरी आपण घरी पोहोचायला हवं, बट हे ट्रॅफिक समोर तर तुम्ही बघू शकता. होप सो की आपण वेळेवर पोहोचू, म्हणजे पाणी पण भरून होईल, पूजाला पण जास्त वेळ बाहेर नाही थांबावं लागणार. पोहोचलो आहोत फ्रेंड्स आपण वेळेवरती. पूजाला जस्ट कॉल करून बोलवलं होतं की भाव्या झोपली होती
नाही, संपलं टाकीतलं पाणी.
पूर्ण.
तिने रिटर्न खेचून आणलं मला बाहेर.
का मला वाटलं मला तुम्ही लिफ्ट नाही येतात की वरती वेट करतोय. भाव्या तिला घरात आणतच नाही, तिला बाहेर फिरायचं वाटतं. पूजा ऐक, मी बॅग ठेवून होतो, आपण खाली जसे स्कूटीचा राऊंड मारून येऊया. ठेवून टाकले आहेत बॅग. मी टाकीचा कॉक वगैरे सगळं चालू केलंय. ऍटलिस्ट दहा मिनिटं एक्स्ट्रा आपल्याला भेटेल बाहेर थोडंसं चालू नाही याला. आणि मी येत होतो आता खाली.
ठीक आहे, आत्ताच लोक दोघं पण जाऊन आले, बांद्राला गेलो.
जस्ट पूजाने आमरस बनवलं होतं आणि त्यासोबतच व्हेज व्हेज बिर्याणी पण बनवली आहे. आता ते आमरस जस्ट ते असं आपल्याकडे दोन ग्लास होते. आता ते दुसरा ग्लास क्लीन करत असताना तो ग्लास पडला आणि तो फुटला. तर जस्ट आता सगळं आवरून घेतलं. अरे वा, अच्छा तू जे तुला जे ज्यूस पाहिजे ते तू घरीच बनवलाय.
हा, मग काय करू आता?
चेंबूरला आपण जात होतो फ्रेंड्स तेव्हा मँगो मिल्कशेक करून भेटतं तिथे, आणि ज्या टाईप मध्ये भेटतं ना ते असं काहीतरी त्याच्यामध्ये मँगोच्या फोडी पण असतात आणि प्लस मँगोचा ज्यूस पण, म्हणजे आपला आमरस टाईप पण असतं. तर आता ते इथे जवळपास कुठेच भेटत नाहीये. तर पूजा फायटर त्यांनी स्वतःच घरी बनवलंय. मग हे काय एकच ग्लास बनतोय
आता काय फुटलं दुसरा ग्लास, आता तुला साध्या ग्लासात देणार.
<laughs> म्हणजे या गोष्टीचा टायमिंग बघा ना. मी पण ठरवले की एक एक हफ्त्यासाठी आतापासून आपण कोल्ड्रिंक अवॉइड करणार आहे आणि त्याच टायमाला नॅचरल ड्रिंक आपण प्यायचं ठरवलेलं. तर पूजाने देखील अशाच टायमिंगला मस्तपैकी मँगो मिल्कशेक पण बनवलाय. मिल्कशेक नाही आहे ना पूजा, दूध नाही टाकलं ना?
टाकलंय ना. पडेल तो आता, भीती वाटते मला त्याची.
छान छान, नको घाबरू.
सॉलिड आहे बघ. मी देते ना.
चल मध्ये फ्रेंड्स एकदम असा खुशी आली मला. एवढं गोड पिऊन कधी काय मला वाटत नाही, बट टेस्टिंग is तिला सगळ्या गोष्टी स्वतःच्या हातानेच पाहिजे कुकुटीला. कसं आहे कसं आहे
नको, मला माहित होत.
तिला पण गोड आवडत नाही दादा सारखं गोरी गोरी आवडत नाही हिला. पण डॅडालाच हे आवडलं तर हे म्हणजे हे पण तर आवडलंच आहे, ते पण आवडलं.
तुझा ग्लास
<laughs> आता व्हेज बिर्याणी जी बनवलेली
नको, वाफवायला ठेवलाय तो.
ओके, एवढंच की त्यांनी घरगुतीच मसाले सगळे कुटून बिटून ते केले सगळे, कारण की आपण झेप्टोवरून ऑर्डर केलं त्याला डिलिव्हरी पार्टनर असाइन नव्हता होत.
मग काय करू?
राहिलेला आमरस आपण ठेवून टाकला आतमध्ये आणि आज आपण भरून टाकलेत प्यायच्या बाटल्या पण पाण्याच्या. तर आहे आज थंड पिण्याची सोय आहे खूप सारी.
वा, छान थंबनेल भेटेल.
बाबाने किती पसारा केलाय बाहेर यार. मी आत्ता आवरून गेलो. माझं तर अजिबात ताकद नाही बोलत यार.
बाळा, हे काय केलंय तू? सगळे इयरबड इयरबड इयरबड. हा बेटा, बेटा काय भेटलं ते करून?
ए, ती नागडी आहे.
ऍक्च्युली फ्रेंड्स, आजची जी पण धावपळ होती त्याला ह्या ज्यूसनी पूर्ण टक्कर देऊन टाकलाय आणि दिवसभराची जी धावपळ मुळे आपली थकान झाली आहे थोडीफार, ती छूमंतर झाली. टाइम फॉर डिनर फ्रेंड्स, कोशिंबीर आणि व्हेज बिर्याणी. ब्लॉग कंप्लीट करायच्या अगोदर फ्रेंड्स, आपण जे आता भाव्यासाठी डायपर्स ऑर्डर करायचे होते ते करून टाकू. आपण आता तिची साईज शिफ्ट करतोय स्मॉलवरून लार्जवरती. तर लार्जवर आपण जातोय तर मोठं पॅकेट नको डायरेक्ट, म्हणून सिक्स्टी फोर पॅन्ट्स ऑर्डर करतोय. ऑर्डर आपली सक्सेसफुली प्लेस झाली आहे. इतका वेळ दिला फ्रेंड्स तुम्ही तुमचा ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण लवकर उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye. काय
जबरदस्त.
जेवायचं तुला बेटा?
गरम होतं यार, गरमी लय वाढली.
मी बनवत होतो पण तिला रात्रीच्या टायमाला मम्माकडूनच खाणार आहे.
तिला रात्रीचा सगळं मम्मा दिसली का सगळं मम्माने करायचं.
हा माझ्यासाठी एक समान आहे.